shreeswamisamarth स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय यावर आहे. तर स्वामींची नित्यसेवा म्हणजे गुरुवार ते बुधवार आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृतचे एक ते एकवीस अध्याय वाचन करायचं आहे. गुरुवारी आपल्याला तीन अध्याय, त्यानंतर सहा अध्याय अशा एक ते एकवीस अध्याय क्रमशः घ्यायचे आहेत. गुरुवारी एक ते तीन, शुक्रवारी चार ते सहा अशा अध्याय आपल्याला घेत चालायचं आहे. तर स्वामी चरित्र सारामृत हे जे पुस्तक आहे हे आपल्याला गुरुपीठ म्हणजे स्वामी समर्थ केंद्राच्या दिंडोर प्रणीत स्टॉलवर भेटून जाईल. तुम्हाला पुस्तकाचा हे बघा असं कवर आहे पुस्तकाचं. हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही स्वामी समर्थ केंद्राच्या स्टॉलवर भेटून जाईल. त्याचप्रमाणे तीन अध्याय वाचले तुम्ही, त्यानंतर स्वामींच्या अकरा माळी जप करायच्या आहेत. अकरा माळी नाही जमला तर एक माळसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठीचे काही उपाय म्हणजेच काही स्तोत्रमंत्र असतात ते तुम्ही आपली ही नित्यसेवा गुरुपीठच्या कोणत्याही स्टॉलवर तुम्हाला भेटून जाईल. या नित्यसेवेमध्ये मंत्र विभाग आहे. त्या मंत्र विभागामध्ये आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्त यासारखे असंख्य मंत्र आणि काही तुमच्या आजारात समस्थित ज्या सेवा आहेत याच्यावर सुद्धा उपाय दिलेले आहेत. पण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही लक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्त याचं पठण करा. तुम्ही मंगळवार शुक्रवार केलं तरी चालेल, पण तीन अध्याय आणि अकरा माळी आपल्याला रोज कंटिन्युटी ठेवायची आहे. यामुळे तुमच्यावर जे प्रसंग ओढवणार आहेत, तुमचा ॲक्सिडेंट म्हणा किंवा काही दुर्दैवी घटना घडणार आहे, याच्यापासून तुमचं सौ संरक्षण होत असतं. तर चालू कधी करायचं? गुरुवारपासून आपल्याला तीन अध्याय, अकरा माळी किंवा एक माळ सुरू करायची आहे. ती संपत्ती जे स्वामीचरित्र आहे हे बुधवारी एकवीस अध्याय समाप्त होतात. परत गुरुवारपासून एक ते तीन प्रमाणे सुरुवात आपल्याला करायची आहे. हे अशा प्रपा प्रमाणे नित्यसेवा केल्यास स्वामींचा हा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी राहत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.